भिवंडी लोकसभा ही शिवसेना निवडून आम्ही आज ही पत्रकार परिषद ठेवलेली आहे. या भिवंडी लोकसभेवर आमचा पूर्ण पाठबळ आहे. शिवसेना नंबर 1ला ह्या लोकसभेमध्ये आहे आणि असणाऱ्या उमेदवारांनी, असणाऱ्या जे काय खासदार असतील ते ह्या पूर्ण भिवंडी लोकसभेमध्ये निष्क्रिय झालेले आहेत. संपूर्ण भिवंडी लोकसभेमध्ये त्यांच्या विरोधामध्ये नाराजी आहे आणि ही सीट धोक्यात आहे, म्हणून ही सीट शिवसेना मिळावी म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांकडे आम्ही आग्रह केलेला आहे. जर आम्हाला सीट मिळाली तर भरघोस मताने सीट मिळवून बाजूला जर तुम्ही मतदारसंघ कल्याण जर विचार केला तर कल्याणमध्ये कामांचा असा डोंगर झाला का काम करायला जागा राहिली नाही अशी परिस्थिती कल्याणची आहे आणि शहापूरमध्ये पाण्याला लोक त्रसतात. अशी परिस्थिती असताना आम्ही यांचं काम कसं करणार? आजपर्यंत शिवसेनेला खच्ची करण्याचं काम या असणाऱ्या खासदारांनी केलेलं आहे. आम्ही प्रत्येक वेळेस त्यांना निवडून देतो. 10 वर्ष त्यांना आम्ही एक माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने, आता या मुख्यमंत्री आदेशाने आम्ही त्यांचं पालन करतोय आणि जीव तोडून त्यांच्यावर आम्ही काम करतोय. आणि शेवटी आम्हाला 10 वर्षामध्ये फक्त कढीपत्त्याचा वापर करायचा आणि इलेक्शन आल्यापुरता आम्हाला वापरायचा आणि नंतर कढीपत्ता फेकून जाता. आजपर्यंत ही आमच्या वाट्याला ही आमची अवस्था आहे आणि म्हणून आमचा हक्काचा उमेदवार असावा म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे. भिवंडी लोकसभा ही शिवसेना मिळावी.
सध्या हक्काचा उमेदवार तुम्ही सांगता, म्हणजे कोणाचं नाव सुचू शकता?
आमच्याकडे अनेक उमेदवार आहेत. मुख्यमंत्री सांगतील तो आम्हाला उमेदवार. आज आमचे प्रकाश पाटील चांगले कॅपेबल आहेत. जर एखाद्या ड्रायव्हर स्वतः ते आमदार करू शकतात तर त्यांच्यापेक्षा कोण? असे अनेक आमच्याकडं उमेदवार असताना सुद्धा एक युती धर्म पाळतोय. आज आम्ही 10 वर्ष कपिल पाटलांना निवडून देतोय. आता आमची मानसिकता अजिबात नाही. आम्हाला निवडून दिल्यानंतर खूप त्रास झालेला आहे असा पूर्ण भिवंडी लोकसभेच्या सगळ्याच लोकांची आमची प्रत्येक आम्ही तुम्हाला व्यक्त करतोय. म्हणून आमचा ह्या असणाऱ्या उमेदवाराला पूर्ण विरोध आहे.
भाजपची युती आहे आणि आपली युती आहे आणि यामध्ये जर मुख्यमंत्र्यांचा आदेश आला तर त्यावेळेस तुमची भूमिका काय?
मुख्यमंत्र्यांचा आदेश आम्हाला स्थित असेल, त्यांच्या आदेशात जराही आम्ही बाहेर जाणार नाही. त्यांचा आदेश हा आमचा अंतिम आदेश असेल, परंतु आमची जी नाराजी आहे ती कायम राहणार.
म्हणजे याचा अर्थ जरी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले तरी तुम्ही भाजपा
काम करणार. मुख्यमंत्र्यांचा आदेश आल्यानंतर आमची नाराजी असेल ती आम्ही पुन्हा आत्महत्या करून पुन्हा त्यांचं काम प्रामाणिक करणार. आमच्या कामामध्ये कुठेही कमतरता होणार नाही.
कल्याणच्या लोकसभेवर जागेवरती भाजपने मागणी केली, त्याच्याचमुळे केवळ हा भिवंडी लोकसभेची मागणीसाठी तुम्ही आग्रह केला असं का वाटतं?
एक लक्षात ठेवा, भिवंडी कल्याणची मागणी हा विषय वेगळा आहे. कल्याणमध्ये झालेली घटना, भर पोलीस स्टेशनमध्ये जर समोरच्या माणसांनी जर गोळ्या घातल्या, भाजपच्या आमदारांनी गोळ्या घातल्या, त्याच्या सर्व जनतेने बघितलं ना, तो विषय हा आणि हा विषय वेगळा आहे. जर तुम्ही त्या एखाद्या गुन्हेगाराला जर तुम्ही पाठीशी घालत असाल तर हे भाजपला शोभते का तुम्ही बघा.
शिवसेनेला सीट नाही मिळाली तर बंडखोरी केली जाईल का?
नाही, बंडखोरी आम्ही कधीच करणार नाही. आमच्या मुख्यमंत्र्यांचा आदेश असेल ते आम्ही पालन करू. मुख्यमंत्र्यांचा आदेश आमच्यासाठी काय?
विरोध आमची ह्या भिवंडी लोकसभेवर आमची ताकद आहे. 2 वेळा आम्ही भाजपला उमेदवारी दिल्यानंतर सुद्धा युती धर्म म्हणून पाळल्यानंतर आम्ही त्यांना निवडून दिलेला आहे. आणि आता आमची मानसिकता संपलेली आहे. आम्हाला निवडून दिल्यानंतर सुद्धा त्रास होत असेल तर आमच्या यांचा इलेक्शन झाल्यानंतर विधानसभेला जर आमच्या विरोधामध्ये हे लोक काम करत असतील, हे चांगलं आहे का? आमचा आमदार पाडले चांगले आहेत का? भिवंडीचा आमदार पाडला, शहापूरचा आमदार पाडला, नगरपंचायतमध्ये फोडाफोड केली, आमचे 7-8 नगरसेवक फोडले, म्हणजे हा त्रासच ना मला.
म्हणजे एकंदरीत सुधीर पाटलांचा काम न करण्याचा निर्णय तुम्ही
म्हणजे तुमचा आदेश दिल्यानंतर देखील तुम्ही युती धर्म पाळणार किंवा नाही?
आमची आजची मानसिकता ती आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी जर आम्हाला आदेश दिला, शेवटी तो आदेश आमच्या काहीतरी काम असेल, त्यांच्या शब्दाबाहेर आम्ही कधी जाणार नाही. आमचे सर्वस्व माननीय मुख्यमंत्री
पण तुम्ही नाराज तिथे येत असेल मुख्यमंत्री.
अजून आम्ही मागणी केलेली आहे, म्हणतो काय तर आम्ही शिवसेना सीट मिळावी म्हणून मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी केलेली आहे. फॉर्म भरेपर्यंत आम्ही वाट बघणार शेवटच्या क्षणापर्यंत, नसेल तर आम्ही आमच्या कामाला लागू साहेबांच्या आदेशाप्रमाणे.
हो सर, तुम्ही
हे तुम्हाला माहिती मला
ऐका ना सर, मी काय म्हणतो, तुम्ही महायुतीमध्ये आहेत ना? महायुतीमध्ये
तसं त्यांची एक भूमिका नाही आहे.
युती धर्म पाळणार.
तुम्ही दोन दोन विरोध पक्ष.
एक मिनिट, एक मिनिट, मी तुम्हाला एकदम दोन शब्दात क्लिअर करते. हे बघा, त्यांनी सांगितलं आम्हाला मागणी करण्याचा अधिकार आहे, आम्ही मागणी करूच शकतो पक्ष.
चालू का बंद होता ते आवाज.
तुम्हाला आम्ही खासदार करायचे, आमची स्पर्धा करायची.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
हे शब्द तुम्हीच माझे वार्ता, तुम्हाला हे कळतंय का? तुम्हाला म्हणजे मी बोलत नाही, हे तुम्हाला मी माझी खत सांगतोय, तुम्हाला तरी पटेल का? 10 वर्ष आम्ही यांना खासदार करायचे, आम्हाला संपून घ्यायचा.
नगरपंचायतीचा आपण विषय काढला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना आणि शिवसेना एकमेकाच्या विरोधात आहे, पण नगरपंचायतीमध्ये मांडीला मांडी लावून बसली आणि ते बीजेपीला बाजूला सारून त्यांचे सीट जास्त असतात, त्याबद्दल काय सांगा?
नगरपंचायतचा विषय अतिशय वेगळा आहे.
नगर पंचायत आम्ही दोघेही वेगळे लढून आहोत. आणि भाजपनी जे भाजप का म्हणतोय, असणाऱ्या खासदारांनी आमच्या उमेदवारांना असणाऱ्या 8 ते 10 लोकांना आम्ही टाकून फोडले, तरी सुद्धा शिवसेना 1 नंबरला 10 आमच्या आले, 7 त्यांचे आले. आणि ते आमच्या बरोबर ना, कसलं कोण गेलं आमच्या बरोबर? आमचे आहेत ते आमच्या बरोबर आहेत. मांडी मांडी कोण उद्धव साहेबांचा कोण आहे आमच्या बरोबर? कोण नाही.
नाही, हा आरोप भारतीय जनता पक्ष करतो.
त्यांना कोण आरोप, त्यांचा काय त्याचं ना काम. आपली बघा पहिले काय तालुका आपली अवस्था काय ती बघा, दोन्ही लोकसभेत काय अवस्था ती बघा.
लावला माणसानं.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या जीवावर हे 10 वर्ष खासदार झाले.
म्हणजे एकंदरीत जर आता शिवसेना मदत करणार तो भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येणार नाही.
ते लोकांनी ठरवावी. आम्ही साहेबांचा आदेश पाळणार. उद्या आम्ही जरी काय बोललो असलो, उद्या शिंदे साहेबांनी आम्हाला एक आदेश दिला, आम्हाला बाकी काय बोलायची गरज नाही. एक आदेश आला, आम्ही पुन्हा त्यांचं त्याचप्रमाणे काम करू, पण आमच्या मनामध्ये खतखती कायमची राहील.
अजूनपर्यंत आदेश आलेला नाही, काम करा.
आदेश आला, आम्ही
तुम्ही जी आज भूमिका घेतली ती त्यांच्या कानावर गेली का?
नाही, आता जाईल ना, म्हणून तर तुम्हाला बोललो मी.
आता जाईल ना.
मी आमच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली का ही सीट आपल्याला घ्या साहेब, साहेब ही सीट आपल्याला घ्या, ही सीट धोक्यात आहे, ही सीट आपल्याला घ्या, आम्ही सांगितलेलं आहे.
एकंदरीत ते भाजपचे उमेदवार आता सध्या निवडणूक लढवित आहेत, या संदर्भात आपल्या शिवसेना पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना काय आवाहन कराल?
आव्हान करण्यापेक्षा आम्हाला मुख्यमंत्र्यांच्यासाठी आम्ही जो आजपर्यंत बघा फॉर्म भरेपर्यंत आम्ही वाट बघतोय, त्यांना त्यांनी डिक्लेअर केली याचा अर्थ आम्ही सहमत असं नाही. मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती शेवटपर्यंत करणार, साहेब ही सीट आपल्याला घ्या, ही सीट आपल्याला घ्या, ही सीट धोक्यात आहे, ही शिवसेना सीट घ्या. या मतदार हे टोटल भिवंडी लोकसभेवर शिवसेनेची प्राबल्य आहे. केलं ना आम्ही 10 वर्षाचं काम, एकदा आम्हाला घ्या, ही आम्ही साहेबांना शेवटपर्यंत विनंती करू, अगदी फॉर्म भरेपर्यंत विनंती करू.
सुनील गंजू सापळ्या 93 25 93
भिवंडीच्या लोकसभा संपूर्ण आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, हे सगळे आमचे शहापूर, भिवंडी, कल्याण, मुरबाड, अंबरनाथ सगळे लोक आलेले आहेत.
दुसरीकडे माझ्याकडे
हे जे माझं म्हणणं आहे पूर्ण भिवंडी लोकसभेचं म्हणणं आहे.
बाळूचा.
शेवटी आम्हाला माननीय मुख्यमंत्री आदेश हा आमच्यासाठी स्थिरता असेल. धन्यवाद, नमस्कार. भिवंडी लोकसभेमधनं आम्ही 2 वेळा तो उमेदवार निवडून दिला. 10 वर्षामध्ये आमच्या लोकांना कुठे विश्वास घेतला नाही. जेवढा शिवसेना त्रास देता येईल तेवढं ह्या लोकांनी काम केलेलं आहे आणि म्हणून आमची ह्या असणाऱ्या उमेदवार खूप नाराजी आहे. म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे का ही सीट शिवसेनेला घ्या, कारण पूर्ण या लोकसभेवर शिवसेनेचा प्राबल्य आहे. शहापूर असेल, मुरबाड असेल, भिवंडी असेल, सगळं शिवसेना आहे. आणि स्वतः उमेदवारांनी मान्य केलं आहे का मी शिवसेनेच्या जीवावर निवडून येतोय, परंतु जर निवडून आल्यानंतर आमच्या लोकांना त्रास होत असेल म्हणून हा पूर्ण भिवंडी लोकसभेची खतखत मी आज तुमच्यासमोर व्यक्त करतोय. पूर्ण भिवंडी लोकसभेचा विरोध आहे का उमेदवार हा नसावा आणि म्हणून आमचा उमेदवार शिवसेनेचा असावा, ही भूमिका आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितलेली आहे. का आपण 2 वेळा त्यांना निवडून दिलेलं आहे, ताकद आपली आहे, एकदा आपल्याला घ्या, ही मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे आणि आमची ती मागणी कायमची राहणार.
जर समजा मुख्यमंत्र्यांनी जर आदेश दिले तर तुम्ही काम करणार किंवा नाही करणार?
काम आम्ही बघा आदेश दिल्यानंतर आम्ही नक्की त्याचं पालन करू, परंतु असणारी नाराजी ही आमची कायमची राहील. तर नाही प्रत्येक 10 वर्षामध्ये शिवसेनेला फक्त पूर्ण लोकसभेमध्ये खच्ची करण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. भिवंडी असेल, मुरबाड असेल, शहापूर असेल, आमचेच नगरसेवक फोडायचे.
तुमची नाराजी जी आहे ते या उमेदवाराला आहे. कोण?
हो, आमची उमेदवार नाराजी ही ह्या उमेदवारासाठी आहे. कपिल पाटलांच्यावर आमची नाराजी आहेच आणि ती राहणार.
समजा उमेदवार बदली केला तर?
ही सीट आमची शिवसेनाच मिळावी हा आमचा आग्रह आहे. मुख्यमंत्र्यांनी विनंती केली ना, हा आग्रह आमचा कायमचा राहील, कारण ताकद तिथे शिवसेनेची आहे.
शिवसेनेकडनं कोण उमेदवार असू शकतो?
शिवसेनेमध्ये अनेक उमेदवार आहेत. शिवसेनेमध्ये असा माणूस आहे आमचे प्रकाश पाटील, ते स्वतः ड्रायव्हरला तर ते आमदार करू शकतात, तर ते खासदारकीचं प्राबल्य आहे त्यांच्यावर, त्यांची योग्यता आहेच, ते असू शकतात. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, आमच्या तुमच्या मीडियामार्फत आमच्या ज्या तालुक्याच्या भावना आहेत, आमच्या लोकसभेच्या ज्या भावना आहेत, या आपण वरिष्ठ पातळीवर कळवाव्यात. आपल्या मीडियासाठी आम्ही तुम्हाला विनंती करतो. ते जास्तीत
तुमची बैठका झाली का? तुम्ही कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली का?
आता माझ्यासमोर संपूर्ण भिवंडी लोकसभेचे सर्वच उमेदवार प्रथम इथे आपल्या तुमच्यासमोर हजर आहेत आणि सगळ्यांची भावना, सगळ्यांची खतखत आहे. मी जिल्हा प्रमुख त्यांनी माझ्याकडे सांगितलं तर मी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि असणारी भावना तुमच्यासमोर व्यक्त केलेली आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना माझी विनंती, भाजपला विनंती आहे, मुख्यमंत्री विनंती आहे का भिवंडी लोकसभेची सीट शिवसेना मिळावी, हा आमचा आग्रह कायमचा आहे आणि तो राहील.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रकाशजी पाटील साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
शिंदे साहेब आगे बढ़ो, शिंदे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
दिघे साहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचा.